आज आहे मकर संक्रांत, तर तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. महाराष्ट्र राज्यातील लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी तुम्हाला कळलंसुद्धा असेल की कालपासूनच लाडक्या बहिणींच्या खात्यात डिसेंबरचा 6वा हप्ता जमा व्हायला सुरुवात झाली आणि पहिल्या टप्प्यात जवळजवळ 50 लाख महिलांच्या बँक खात्यात DBTद्वारे पैसे जमा करण्यात आले. तुमच्या खात्यात पैसे आले की नाही, तुम्हाला पैसे जमा होण्याचा मेसेज बँकेकडून आला का नाही? आला असेल तर आला म्हणून कमेंट करा आणि आला नसेल तर नाही नाही म्हणून कमेंट करा. पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे. काल 9 जिल्ह्यातील 50 लाख महिलांच्या खात्यात पैसे जमा झाल्या आणि आज दुसऱ्या दिवशी म्हणजे सकाळपासून जिल्ह्यातील काही महिलांच्या बँक खात्यात दुसऱ्या टप्प्याचे पैसे जमा झाले आहेत. तर हे जिल्हे कोणकोणते आहेत, कोणत्या बँकेत पैसे जमा होत आहेत, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओतून मिळेल. आणि तुम्हाला 6वा हप्ता 1500 रुपये जमा झाला असेल किंवा नसेल तर हा व्हिडिओ लक्षपूर्वक पहा, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओतून कळणार आहे, म्हणून शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. पहा, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी खडसावल्यानंतर प्रशासन खळबळून जागं झालं आणि आज सकाळपासूनच पैसे टाकायला सुरुवात केलेली आहे. लाडकी बहीण योजनेचा डिसेंबर महिन्याचा हप्ता हा काल 5 वाजल्यापासून लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा करण्यास सुरुवात झाली होती. तुम्हाला माहीत असेल की जवळपास 2 महिन्यापासून लाडक्या बहिणी डिसेंबरच्या हप्त्याची वाट बघत होत्या, परंतु एक एक दिवस पुढे ढकलत चाललेला होता आणि अशावेळी आज आपले उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजनेवरती प्रशासनाला चांगलेच धारेवर धरलं. ते लाडक्या बहिणीच्या मदतीला धावून आले आणि त्या यांनी स्पष्ट सांगितले, आदेश दिले की लाडकी बहीण योजनेचा हप्ता वितरित करण्यास सुरुवात करावी आणि त्यानंतर काल 5 वाजल्यापासून आतापर्यंत पहिला टप्पा आणि दुसरा टप्पा एकूण 18 जिल्ह्यातील 1 कोटी महिलांच्या खात्यात 1500 रुपये जमा झाले. पण एक चिंतेचा विषय असा आहे की लाखो महिलांच्या खात्यात अजूनपर्यंत 6वा हप्ता जमा झालेला नाही, कारण की नवनियुक्त सरकारने योजनेत काही बदल केलेले आहेत. अर्थात आता प्रत्येक महिलांना छोट्या छोट्या क्षुल्लक कारणावरून या योजनेतून वगळण्यात येत आहे, कारण की राज्य सरकारच्या तिजोरीत खडखडाट आहे, सरकारकडे पैसे नाहीत. लाडक्या बहिणींनी महायुतीवर विश्वास ठेवून त्यांना मतदान केलं, पण आता प्रत्येक महिलांसोबत विश्वासघात होताना दिसत आहे. लाडक्या बहिणी आता परक्या बहिणी होताना दिसत आहे. बघा, महागाई किती वाढली आहे तुम्हाला पण माहिती आहे. तेलाचे भाव, पेट्रोलचे भाव गगनाला भिडले आणि या योजनेतून काही का होईना महिलांना दिलासा मिळाला होता, थोडा धीर मिळाला होता, कमीत कमी बाजारहाट तर होत होतं. आता हे लोक निवडून आले आणि त्यांनी आपला रंग दाखवायला सुरुवात केली. बघा, 6वा हप्ता कालपासून आजपर्यंत 2 टप्प्यात 18 जिल्ह्यातील 1 करोड महिलांच्या खात्यात जमा करण्यात आलेले आहे, पण लाखो महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले नाही. तुमच्या खात्यात पैसे आले असतील तर कमेंट मला मध्ये सांगा. तुमच्या खात्यात पैसे आले असतील तर कमेंटमध्ये सांगा पैसे आले असतील.
जर तुमच्या खात्यात पैसे आले नसतील तर काही सेकंदामध्ये या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती ऐकून घ्या. बघा, योजनेसाठी आता हे बँक खातं चालणार नाही. लाडक्या बहिणीचा हप्ता फक्त याच बँकेत येणार, बाकीचे बँक खातं रद्द होणार. लाडकी बहीण योजनेचे सगळे हप्ते तुम्हाला आले असतील किंवा 1-2 हप्ते राहिले असतील किंवा काहीच पैसे आले नसतील, पण आता पुढचा जो हप्ता आहे जो वाढवून 2100 रुपये झाला आहे, जो येण्यासाठी तुमचे हे बँक खातं आता तुम्हाला चेक करावं लागणार आहे. महिलांसाठी अर्जंट तातडीची सूचना, तुमच्या आधीच बँक खातं चालणार की नाही लगेच चेक करून घ्या. 2 मिनिटात लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यामध्ये बदल झाला आहे. 1500 रुपये वाढून आता 2100 रुपये झाले आणि ते पुढील हप्त्यापासून मिळणार आहेत. डिसेंबरचा हप्ता 1500 रुपये मिळत आहे, पण आता या बँकेचं बँक खातं चालणार नाही. तुमचा बँकेचं खातं कोणतं आहे मला कमेंट करून नक्की कळवा. तुमचा जो सहावा हप्ता आहे 1500 रुपये तो येणार नाही. तुमच्या आधीचे पैसे जरी आले असतील पण आता तुम्हाला हे काम अर्जंट करावं लागेल, कारण की बँक खात्याच्या संदर्भात नवीन सूचना त्या ठिकाणी आता देण्यात येत आहे. लाडकी बहीण योजनेचं बँक खातं कोणतं चालणार, कोणतं बँक खातं चालणार नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस एका कोल्हापूरच्या सभेत काय म्हणाले पहा, त्यांनी काय म्हटलं, जे आम्ही बोलतो ते करून दाखवतो आणि म्हणून लाडक्या बहिणींना 1500वरून 2100 रुपये देण्याचे आम्ही जाहीर केलं होतं, म्हणून 1500 रुपयाचं 2100 रुपये करण्यात आलेले आहेत, पण पुढील हप्त्यापासून ते जमा होतील. पुढील हप्त्यात तर नाही, परंतु मार्चपासून हे जमा होणार आहे. त्यांनी सांगितलं की पैसे येणार, पण त्यासाठी हे बँक खातं तुमच्यासाठी फार गरजेचं आहे. कोणतं बँक खातं चालणार, कोणतं बँक चालणार नाही, बघा सविस्तर व्हिडिओ बघा. तुम्ही जोडेल बँक खातं चालेल का? जरी आधीचे पैसे आले असतील तर आता बँक खातं बदलावं लागेल का? तर ह्या संदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती आपण देणार आहोत. कारण की आता पहा, राज्यात निवडणुका झाल्या आणि याच निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महायुतीने लाडकी बहीण योजना लागू केली. त्यांना लोकसभेत झालेल्या पराभवाची चिंता होती, म्हणून त्यांनी काही विचार न करता ही योजना लागू केली. त्यांनी पैशाचा विचार केला नाही. आता बहिणींना महायुतीला निवडणुकीत भरपूर प्रेम दिलं, महायुतीची सरकार स्थापन झाली आणि आता लाडक्या बहिणीची गरज संपली म्हणून कित्येक महिलांना योजनेतून बाहेर काढण्यात येत आहे. बघा, कालपासूनच सहावा हप्ता जमा व्हायला सुरुवात झाली आणि तुम्हाला पैसे मिळाले नसतील तर तुम्हाला त्यामुळे अत्यंत तातडीने तुम्हाला एक काम करायचे आहे, कारण की आता ह्याच बँक खात्यात पैसे जमा होणार, बाकीचे बँक खाते चालणार नाही. तुमच्या जोडलेल्या बँक खात्यामध्ये देखील आता त्या ठिकाणी प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळे व्हिडिओ कृपया शेवटपर्यंत पाहत राहा, कारण की काय होईल, पुढील महिन्यापासून जे 2100 रुपये आता तुम्हाला मिळणार आहेत, म्हणजेच मार्चपासून समजा तर 1800 त्या ठिकाणी येणार होते. 5 हप्त्याचे मिळून तुम्हाला 7500 रुपये आले असतील. पण आता लक्षात घ्या, 2100 रुपये प्रति महिना जर म्हटलं तर जवळपास 25,200 रुपयाचा लॉस तुमचा होऊ शकतो. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पहा, कारण की व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला आम्ही डायरेक्ट मोबाईलवर करून दाखवणार आहोत कसं चेक करायचं आणि तुम्हाला समजेल की तुमचं बँक खातं चालेल की नाही. अतिशय महत्त्वाची माहिती आहे, व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. यापुढे लाडकी बहीण योजनेचे यापुढे लाडकी बहीण योजनेचे पैसे कुठल्या बँक खात्यात जमा होणार? बघा, हप्ता वाढला आणि नियमामध्ये बदल काय झालेला आहे, आधार नंबर टाकून तुम्हाला चेक करायचा आहे. आता लक्षात घ्या, ह्याच बँक खात्यात पैसे येणार, फक्त ह्याच बँक खात्यात जमा होणार. लाडकी बहीण योजनेचे पैसे लाडकी बहीण योजनेसाठी नवीन बँक खातं त्या देखील तुम्हाला आता खोलावं लागू शकतं. फक्त 5 मिनिटात संपूर्ण माहिती तुम्हाला पाहत राहा. ही माहिती तुमचे 25,000 रुपये वाचवणार आहे. आता पहा, सगळ्यात आधी लक्षात घ्या, DBT म्हणजे आता जे काही तुम्हाला पैसे आलेले आहेत किंवा ज्यांचे 1-2 हप्ते राहिले असतील किंवा पूर्वीचे पैसे पूर्ण आले असतील, पुढच्या पैशाची प्रतीक्षा तुम्ही करत आहात, पण DBT म्हणजे डायरेक्ट ट्रान्सफर प्रणालीच्या माध्यमातून लाडकी बहीण योजनेचे जे पैसे आहेत लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात जमा केले. आता DBT मार्फत पैसे घेण्यासाठी तुम्हाला कोणत्या तरी एकाच बँक खात्याला आधार कार्ड लिंक करता येतं. आता लक्षात घ्या, भरपूर महिलांनी कुठलं तरी जुनं बँक खातं आधीच खोलून ठेवलं होतं, ते त्या ठिकाणी जोडलं. काहींनी अर्जंट तातडीने पोस्ट ऑफिसचे खातं खोललं, काहींनी State Bank of India, ICICI bank, Bank of Maharashtra, Gramin bank म्हणजे भारतामध्ये महाराष्ट्रामध्ये असं असंख्य संख्या बँक आहेत. प्रत्येक महिलेने कुठल्या ना कुठल्या बँकेचे खातं खोलून ते त्याला जोडलं. आता त्यावेळेस सरकारने त्या ठिकाणी अर्जंटमध्ये पैसे टाकून दिले. पण आता लक्षात घ्या, महायुतीची सरकार स्थापन झाली आणि आता त्यांना लाडक्या बहिणीसोबत पुढील 5 वर्ष काम नाही म्हणून सरकार नवीन नवीन निर्णय घेत आहेत. बघा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की तातडीने आम्ही ते पैसे जमा करणार आहोत, पण त्यासाठी तुम्हाला तातडीने या गोष्टी करायच्या आहेत. आता काय करायचं तुम्ही पहा. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता 17 ऑगस्ट रोजी जमा झाला होता. त्यानंतर 31 ऑगस्टनंतर सप्टेंबरमध्ये जमा झाला, ऑक्टोबरमध्ये जमा झाला. आता हे तुम्हाला माहीत आहे, हे काय वेगळं सांगायची गरज नाही. पण त्यात काय झालं, काही महिलांचे बँक खाते चुकीचे असल्यामुळे बँक खाते जे आहेत या पद्धतीने नसल्यामुळे त्यांना प्रॉब्लेम झाला. पण आता हा प्रॉब्लेम पुढे होऊ नये, कारण की आता 2100 रुपयाचा हप्ता येणार आहे. त्यामुळे आता काळजी घेणे फार गरजेचे आहे. अत्यंत काळजीपूर्वक हे काम तुम्हाला करायचे. आता काय काम करायचे, पण त्याआधी तुमच्या बँकेचे खातं हे खातं आहे, कारण की आता काही बँका चालणार नाही, काही बँका रद्द होणार असं देखील त्या ठिकाणी समजत आहे. पण आता तुमच्या कोणत्या बँकेचं खातं आहे, तुम्हाला किती हप्त्याचे पैसे आले, तातडीने कळवा आणि लगेच तुम्हाला काय चेक करायचं मी 2 मिनिटात सांगतो. आता तुम्हाला काय चेक करायचं, DBT म्हणजे DBT प्रणाली जी आहे तर ती तुमच्या बँक खात्यावर चालू आहे की नाही ते चेक करायचं आहे. म्हणजे कसं की तुमचे जे आधार कार्ड आहे ते बँक खात्याला लिंक आहे की नाही हे चेक करायचं. ते कसं चेक करायचं, मोबाईलवर 1 सेकंदाच्या आत तुम्ही चेक करू शकता. हातामध्ये आधार कार्ड घ्या, तुम्ही आता घेऊन बसा आणि लगेच चेक करून घ्या, अन्यथा पैसे येणार नाही. आता पहा काय प्रक्रिया करायची, मोबाईलवरती एकदा समजून घ्या आणि शेवटी मी सांगतो कोणते बँक खाते चालणार नाही हे पहा. सगळ्यात आधी गुगलवर तुम्हाला सर्च करायचं आहे UIDAI, लक्षात घ्या, UIDAI search करायचं आहे आता, किंवा माय आधार कार्ड सर्च केलं तरी चालतं. तुमच्या आधार लिंकिंग कसं तपासायचे ते मी तुम्हाला सांगायचं आहे. बघा, तुमच्या मोबाईलवर गुगलवर तुम्हाला सर्च करायचे आहे UIDAI search करा किंवा माय आधार कार्ड सर्च करा. त्यानंतर तुम्हाला भाषा निवडायची आहे. त्यानंतर तुमच्यासमोर बँक सीडिंग स्टेटस हा ऑप्शन येईल, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर तिथे तुम्हाला तुमचा आधार नंबर घालायचा आहे, कॅप्चा फिल करायचा आहे आणि लॉग इनच्या बटनवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुमच्या मोबाईलवर एक OTP येईल, SMS येईल, तो तिथं फिल करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला लॉग इन करायचे आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला तिथे दिसेल की तुमच्या बँक खातं तुमच्या आधार कार्डाशी जुळलेलं आहे. तुम्हाला समजेल तुमचं बँक खातं ॲक्टिव्ह आहे की इनॅक्टिव्ह आहे हे सुद्धा तुम्हाला तिथे कळेल. त्या पद्धतीने कोणतं बँक खातं चालेल कोणतं चालणार नाही या पद्धतीने तुम्ही चेक करू शकता. अर्जंट तुम्हाला हे जे सांगितलं व्हिडिओमध्ये ते काम करून घ्यायचं आहे. कोणत्या बँकेचं खातं तिथं जोडले आहे, कोणत्या बँक खात्यात आधार DBT status enable आहे हे तातडीने तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे. हे जर इनॅक्टिव्ह असेल तर तातडीने तुम्ही बँकेत जाऊन तुमचं ज्या त्या ठिकाणी DBT enable करून घ्यायचं आहे. कारण की पहा, आता कालपासूनच सहावा हप्ता 1500 रुपये खात्यात पडायला सुरुवात झालेली आहे आणि तुमच्या खात्यात पैसे नाही येण्यामागचे कारण हे असू शकते की तुमच्या आधार DBT inactive झालेले असेल, म्हणून तुम्हाला त्यामुळे आता तुम्ही उशीर करू नका. अर्जंट तातडीने आणि जा आणि आजचे आज हे काम करून घ्या. ॲक्टिव्ह नसेल तर करून घ्या किंवा पोस्टात खातं खोला. आता कोणतं खातं चालेल तर ते समजून राष्ट्रीयकृत बँका, खाजगी बँका ज्यांना IFSC number आहे, आधार DBT system ज्यांच्याकडे आहेत त्या सर्व बँका चालणार आहे. तर तुमचं कोणत्या बँकेचे खातं आहे कमेंट करून कळवा, आम्ही लवकरच तुम्हाला यावर उत्तर देऊ. आणि आधार DBT status लगेच चेक करून घ्या, ही अतिशय महत्त्वाची माहिती आहे. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मी रोज अशाच नवीन नवीन अपडेट घेऊन येत असतो.